MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त व अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिरूर येथे तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शिरूर तालुक्याचे आमदार अशोक पवार, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, शिरूर नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी स्मिता काळे, प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, आजी माजी सैनिक, अनेक माजी नगरसेवक, शहरातील अनेक शाळा तसेच कॉलेजचे विद्यार्थी व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, पोलीस दलातील व तहसील कार्यालयातील कर्मचारी, पत्रकार व पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी शिरूर हवेली तालुक्याचे आमदार अशोक पवार यांनी पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनीही आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. तसेच रामलिंग महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आमदार अशोक पवार तसेच तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
ए मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे. ए मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी मैं मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन की लोगों, जरा आँख में भर दो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन की लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या शिरूर हवेलीचे सन्माननीय आमदार महोदय अशोक पवार साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी, तसेच उपस्थित सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आपण आज देशाचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपण ज्यांनी ज्यांनी या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले बलिदान दिले, आताच आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारखे जे थोर समाज सु-, हे असतील, समाज सुधारक असतील किंवा स्वातंत्र्य सेनानी असतील, त्यांनी त्या काळामध्ये आपले प्राणाची आहुती दिली, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला आणि आपल्याला दीडशे वर्षाच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. याच्यामध्ये मित्र हो, मला एक सांगायचे की आपण आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या देशाचा विकास कसा होईल या दृष्टीने सर्व नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक गोष्टीचा आणि प्रत्येक गोष्टीत पाऊल टाकताना किंवा विचार करताना, कुठलंही कार्य करताना आपला देश सर्वप्रथम समोर ठेवून आपण देशाचा विकास कसा होईल आणि देशामध्ये आपली लोकशाही चांगली कशी बळकट होईल या दिशेने आपण सर्वजण आजच्या पंधरा ऑगस्ट निमित्ताने जर आपण निश्चय केला तर निश्चितच आपलं स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण त्याच्यातून काहीतरी बोध घेतला असं होईल. याच्यामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण हा जो संकल्प या ठिकाणी करूया आणि आपल्या देशाचा विकास करूया. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी जे वेगवेगळ्या क्षेत्रातले नेते मंडळी, सन्माननीय आमदार महोदय, शिक्षकवृंद, वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयाचे प्राध्या आपले शिक्षक आणि मुख्याध्यापक असतील, तसंच पत्रकार मंडळी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मंडळी असतील, सर्वांचं या ठिकाणी मी तहसील कार्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.